नागपुरात मंगळवारी रात्री मुसळधार पाऊस झाला. अवघ्या तासात दीड तासात एकवीस पूर्णांक सहा मिलीमीटर पावसाची नोंद झाली. विशेष म्हणजे नागपुरात गेल्या दहा वर्षातील एप्रिल महिन्यात सर्वाधिक पावसाचा हा एक विक्रम ठरला आहे.
नागपुरात गेल्या तीन चार दिवसांपासून हवामानाचा ताल बदलत आहे. साधारणतः एप्रिल महिन्यात नागपूरचं तापमान चाळीस अंशांच्या पुढे जाण्याच्या तयारीत असतं. यंदाही एप्रिलच्या सुरुवातीला दिवसेंदिवस पारा झपाट्यानं वाढत होता. मात्र अचानक बदललेल्या हवामानामुळे वाढत्या तापमानाला ब्रेक लागलाय. गेल्या दोन तीन दिवसांपासून हलक्या पावसाची प्रक्रिया सुरू होती. मात्र मंगळवारी रात्री नागपुरात ढग अचानकपणे दाटून आले आणि जोरदार पाऊस बरसला. त्यामुळे जनजीवनही प्रभावित झालं. नागपूरमध्ये अवघ्या काही तासात एकवीस पूर्णांक सहा मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली. गेल्या दहा वर्षातील एप्रिल महिन्यात पडलेल्या सर्वाधिक पावसाचा हा विक्रम ठरला आहे. मुसळधार पावसामुळे नागपुरातील तापमानही घसरलंय. कमाल आणि किमान तापमान सामान्यापेक्षा खूपच कमी नोंदविलं जात आहे. केवळ नागपुरातच नाही तर vidharbhaतील इतरही अनेक जिल्ह्यात दमदार पाऊस झाला.